सकाळी परच्या एवढ्या मोठ्या काकड्या खात होता.
काय बोलतोस? काय रे, दिसत नाही का शेटाला?
बसा.
काय रे, दिसत नाही का? हात दाब. तुला काय इंग्लिश मधून सांगू का? पाय दाब.
शेठ, सकाळी ना परच्या एवढ्या मोठ्या काकड्या खात होता.
काय सांगतो?
शेठ, मग काय करायचं?
चला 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 जाऊ.
चला मग काकड्या चोरायचा.
चला मग.
चला.
चला.
जा पोरा तर गेली इथून, काय मला तर चढवायचा नाही.
शेठ कुठे राहिला?
आईला माग राहिला.
जा रे शेठला बघायला.
अरे काय रे शेठ, काय झाला?
काय झाला?
मला काय इथून चढवायचा नाही. मला एकदाची नाही सपाटीला टाका, मग तेथून मी चालन.
ए चला रे, या रे, घ्या शेठला.
शेटला घ्या, शेटला घ्या. ए इकडे इकडे इकडे.
काय रे शेठ?
कोणाला पकडला तर कोणाचं नाव नाही घ्यायचा, कितीही मारो.
हो शेठ, हो हो, चालेल चालेल.
हो चालेल चालेल चालेल.
चला मग.
चला.
त्या आयदा जादू इकून गेलं का इकून गेलं, इकून गेलं का इकून गेलं?
इकडं शेठ, इकडं शेठ.
इकडे शेड, इकडे इकडे. अरे कालवालो तिकडे आहेत का तुम्ही? अरे कालवालो तिकडे आहेत का तुम्ही? आलो आलो काकड्या चोरा आलो, आलो आलो काकड्या चोरा आलो.
अरे आता आपण जवळ आले तर हा, आता शांत राहा एकदम गप. चला. अरे गेटला तुला काय, आता कुठून जायचं?
चल गेट वरून.
हा चल. अरे काय रे शेट कुठं आहे?
शेट तो तिकडं.
अरे चल शेटला काढ चल.
ये क्या है?
काय झालं, काय झालं तुला?
शेट आहेस काय काय काय?
ए शेटले का वरती कर रे झाली.
हा, चल, चल,
चला. शेट इकडं आता काकड्या भेटतील ना, नीट गवसा लागतील आपल्याला. चला.
काय रे, मला तर काकडी भेटली. माझा झाला का मी चाललो आता.
अरे मला पण काकडी भेटली, माझा पण झाला काम, मी पण चाललो आता. शेट आम्हाला पण एक एक भेटली, झाला आपला काम.
ते काकडी भेटली एक एक शेट झाला काम. चला.
चला
अरे लय खाऊ लय थकलो, जरा कुठेतरी बसू.
चला मग इथं बसू.
काय रे, शेटची पुढं दिसत नाही. अरे मला उचला बरं. अरे कोण आहे?
ए मालक आलं वाटतंय, पला.
शेटचं तर पडलं, आता काकडे इथे ठेवून पडलं. आता आपण काकडे घेऊन खाऊ. चला चला.
अरे हे तर जादूचा दिसतात. आपल्या जादूशी काकडा घेऊन पडलो. धावा रे तिला धरा.
तासा लपून बसताव ना शेटलं दिसतारच नाही. इथेच लपून खाऊ काकडी.
अरे जादूशी तर इकडंच गेला. कालू कालू तू इकडे जा, मी इकडे जातो.
हा. मी शेटची गेलो, आता उतरून पळायला लागल.
अरे तो बघ जादू काकड्या घेऊन बोलतो. अरे कालू कालू इकडे जादू इथे गेली, काकड्या बोलतो का?
काय झालं ते?
तो जादू.
आता इथेच बसून आपण काकडे खाऊ. इथे मस्त जागा आहे. चला, चला. ए, मीठ मसाला काढ रे. अरे मीठ मसाला काढ पटकीन.
सांडेल सांडेल सांडेल.
पटकीन. शेटची होतील.
काय लवकर लवकर चला.
अरे जादू इकडेच गेली वाटतो. अरे जादू साई इथं अख्ख्या काकड्या बसून खाल्या.
अरे माझ्याकडे एक काकडी आहे.
एक काकडी.